स्त्रियांसाठी सर्वात पवित्र मानलं जाणारं व्रत म्हणजे हरतालिका तृतीया. चला तर मग याचा संपूर्ण पूजाविधी आणि महत्त्व जाणून घेऊया. हरतालिका तृतीया व्रत पूजाविधी स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा, अखंड सौभाग्य आणि पतिपरायणता देणारा व्रत. हरतालिका पूजाविधी. स्नान करून व्रताचा संकल्प घ्यावा. गौरी शंकर प्रसन्न होऊन मला अखंड सौभाग्य लाभो अशी प्रार्थना करावी. चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे आणि त्यावर गौरी शंकराची मूर्ती स्थापन करावी. कलश स्थापना. पाण्याने भरलेल्या कलशावर आंब्याचे पाने ठेवून नारळ बसवावा. कलशावर स्वास्तिक काढून अक्षता, हळदी कुंकू अर्पण करावे. शिवपार्वती पूजन. हळदी कुंकू, फुले, बेलपत्र, दुर्वा अर्पण करावे. शंकरास बेलपत्र व पार्वतीला अक्षता, पुष्प अर्पण करावीत. दोघांना साखरेचे नैवेद्य, फळे व पान सुपारी अर्पण करावीत. आरती व व्रतकथा. हरतालिका तृतीयेची कथा. पार्वती मातेला आलेली सखी घेऊन जंगलात गेली व तेथे शिवप्राप्तीसाठी तिने उपवास केला. ही कथा वाचावी किंवा ऐकावी. गौरी शंकराची आरती करावी. उपवासाचे नियम. हा उपवास निर्जला, पाणी न घेता केला जातो. रात्रभर जागरण करावे आणि हरतालिका देवीच्या कथा भजनात वेळ घालवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून देवपूजा करून व्रताचा पारणा करावा. पारणासाठी सव्वाशे स्त्रियांना बोलवून ओटी भरावी. ही पद्धतही प्रचलित आहे. विशेष लाभ. विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. अविवाहित मुलींना इच्छित वराची प्राप्ती होते. कौटुंबिक सुख, शांती आणि आरोग्य टिकते. म्हणूनच आजही हरतालिका व्रत स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि अविवाहित मुलींना इच्छित वर देतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गौरी शंकर.